नमस्कार, आपण पाहत आहात crime ankush news.
राज्यात पुढील 2 आठवडे जोरदार पाऊस राहणार असून 21 सप्टेंबरपर्यंत विविध भागात कमी जास्त प्रमाणात सरी पडतील. कोकण किनारपट्टीवर अतिवृष्टीची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. हवामान विभागाच्या ताज्या अंदाजानुसार महाराष्ट्रात पुढील 2 आठवडे पावसाचा जोर कायम राहणार आहे. राज्यातील अनेक भागात आधीच सरासरीपेक्षा जास्त पाऊस नोंदला गेला असून काही जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. 20 ते 25 सप्टेंबर तळकोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा भागात सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता आहे. 26 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर दक्षिण मध्य महाराष्ट्र वगळता कोकण किनारपट्टीसह बहुतांश भागात जोरदार पावसाची शक्यता, विशेषतः कोकण किनारपट्टीवर अतिवृष्टीची शक्यता वर्तवली आहे. मान्सून परतीच्या उंबरठ्यावर असला तरी स्थानिक हवामान प्रणाली आणि बंगालच्या उपसागरातील आर्द्रतेमुळे राज्यात पावसाचा जोर टिकून राहणार असल्याचे हवामान तज्ज्ञांचे म्हणणे आहे.
या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.